नमस्कार, हा घाटी मसाला बनवत आहोत. तर हा घाटी मसाल्यासाठी मी अर्धा किलो खोबरं घेतलं आहे आणि अर्धा किलो लसूण आहे. हा चांगला लसूण सोलून घ्यायचा आहे आणि खोबरं भाजून घ्यायचं. मी डंकावरती जाऊन मसाला कुटलेला हा तुम्हाला दाखवत आहे. हे बघा. तर आता ह्या बेडगी मिरच्या आहेत, ह्या अर्धा किलो घेतल्यात. बेडगी मिरच्या अर्धा किलो आणि ही पांडी मिरची आहे, ह्याने आपला मसाला तिखट होईल. ही एक किलो आहे आणि अर्धा किलो काश्मीरी, ही काश्मीरी मिर-, मिरची आहे. ही काश्मीरी मिरची अर्धा किलो घेतली आहे. असं हे मसाला दोन किलोच्या मिरचीचं प्रमाण आहे. आणि हा तेजपत्ता दहा ग्रॅम, दगडफूल दहा ग्रॅम, दालचिनी तीस ग्रॅम आणि दगडफूल तीस ग्रॅम. असं सगळं सगळं मसाल्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये देईल. हे हळकुंड घेतलं आहे दीडशे ग्रॅम. एकदम लालबागला जाऊन हा मसाला कुठून आणलेला आहे. ही डाळ लवंग आहे, लवंग घेतली तीस ग्रॅम. आता ही मोठी इलायची आहे, मसाला इलायची, ही घेतली आहे पंधरा ग्रॅम. आता खसखस, हे द चक्री फूल आहे, ही जावित्री आणि ही कसुरी मेथी. आता हा सगळा मिरची आणि तेजपत्ता, धने वगैरे टाकून मसाला भाजून घेतला आहे. तर हा कांदा एक किलो आहे. हा एक किलो कांदा चांगला म भाजून घेतला आहे. तर एक किलो कांदा चांगला भाजून घेऊन नंतर मग ह्याच्यामध्ये आपण डंकावरती कुटून घ्यायचा आहे. मस्त कुट मसाला कुटून मिळाला हा. मस्त लालबागचा मसा लालबागला जाऊन मसाला कुटून घेतला. आणि एकदम ह्याची चव तर माहितीच आहे तुम्हाला किती अप्रतिम आहे. सगळ्याच कालवणाला एकदम बेस्ट होऊन जातं. तर तुम्ही हे ब-, हा मसाला बनवा. धन्यवाद.